नमस्कार प्रेक्षकांनो, Tu hi re maza mitwa या मालिकेच्या पुढच्या भागात प्रेक्षकांनो जबरदस्त धमाका आपल्याला पाहायला मिळतो. इकडे ईश्वरीसोबत अर्णवसुद्धा तिच्या माहेरी राहायला गेलेला असतो आणि मग काय, जेव्हा मात्र राकेशला खूपच राग आलेला असतो, त्याला ते समजलं तेव्हा राकेशची खूपच चिडचिड झालेली असते. आणि त्याच वेळेला प्रेक्षकांनो राकेश म्हणतो, काही झालं ना तरी मिस इंदोर, मी तुमच्या दोघांना तिथे एकत्र राहूच देणार नाही, तुम्हाला दोघांना इथे यावंच लागेल आणि मी त्याच्यासाठी काहीही करेल. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, खरं सांगू का, आज ती ईश्वरी या घरात नाही आहे ना तर मला खरंच खूप शांत वाटतंय, सांगू शकत नाही मी मला किती आनंद होतोय. राकेश बोलतो, असं काय करताय, पण ती आपल्या नजरेसमोरच पाहिजे ना. तेव्हा वल्लरी बोलते, कशाला नजरेसमोर, काही गरज नाही आहे, जेवढी लांब आहे ना तेवढं बरं. आता इकडे राकेश बोलतो, वल्लरीवर खूप जोरात चिडतो आणि म्हणतो, मामी तुम्हाला समजत नाही आहे तुम्ही काय बोलताय. अहो मामी जरा विचार करा, ती ईश्वरी तिकडे जाऊन राहिली तर आपला अर्णवसुद्धा तिकडे गेलाय, कळतंय का तुम्हाला मामी? तेव्हा आता मात्र इकडे वल्लरी बोलते, ही गोष्ट तर माझ्या लक्षातच आली नाही आणि जेव्हा ही गोष्ट लावण्याला कळेल तेव्हा मात्र ती तर धिंगाणाच घालेल. ते ऐकल्यावर राकेश प्रेक्षकांनो बोलत असतो, तिला काय करायचं ते करू दे, पण आधी मला काहीतरी केलं पाहिजे आणि काही झालं तरी अर्णव इथे आलाच पाहिजे. तेव्हा लगेच इकडे वल्लरी बोलायला लागते, जावाई बापू तुमच्यावर आता माझा विश्वास आहे, तुम्ही काहीतरी मदत कराल. जावाई बापू खरं सांगायचं तर तुमच्याशिवाय कोणावर माझा या घरात विश्वास नाही आहे. तेव्हा इकडे मात्र प्रेक्षकांनो वल्लरी असं बोलताच राकेश म्हणतो, तुम्ही काळजीच करू नका मामी, मी सगळं काही व्यवस्थित करणार. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, वल्लरी चिडचिड करत असते कारण मामा तिला घेऊन ईश्वरीच्या माहेरी तिच्या आईबाबांच्या कार्यक्रमासाठी तिला नेणार असतात. मग काय, इकडे आता ते सगळं काही भयानक स्वप्न काल पडलं तिला, जर का मी गेले आणि ते स्वप्न जर सत्यात उतरलं, काही तिकडे झालं, मला त्या बाईने ओळखलं तर कसं. आता ते स्वप्न काही करून सत्यात उतरू द्यायचं नाही, काय करू काय करू मलाच कळत नाही. पण वल्लरी विचार करते आता काय करावं काही समजत नाही. तेवढ्यात प्रेक्षकांनो ईश्वरी खूपच इकडे चिडलेली असते अर्णववर. अर्णव सर मी तुम्हाला सोडणार नाही, मी आता त्या रात्रीला ती इतकी त्याला घाबरवत असते, नागिन डान्स करते, काय काय तमाशे करते. आणि लगेच अर्णव बोलतो, अगं बाई झोप, मी हरलो, तू जिंकलीस, बस. अर्णव झोपलेला असतो. ईश्वरी म्हणते, हां ठीक आहे झोपा आता, आणि तो झोपी जातो. ईश्वरी मात्र स्वतःसोबत बोलत असते, अर्णव सर मनाने किती चांगले आहेत आणि मी त्यांना उगाच त्रास देते, पण काय करू, फडकूचंद हा काही कमी नाही आहे, मलासुद्धा त्रास देतच असतो ना, प्रत्येक वेळेस मला त्रास देतो, म्हणून तर त्याच्याशी असं वागावं लागतं. आणि ती सुद्धा असं बोलून झोपी जाते. प्रेक्षकांनो दुसरीकडे आपण बोलतो सुप्रिया नम्रताला बोलत असते, नम्रता खरं सांगायचं तर ईश्वरीच्या आयुष्यातला हा आनंद बघून खूप चांगलं वाटतंय, मी सांगू शकत नाही गं मला किती आनंद झालाय. तेव्हा लगेच नम्रता बोलते, हो ना अर्णव सर तिची किती काळजी घेतात ईश्वरीची. खरं तर ईश्वरी खूप नशीबवान आहे बाबा आई, तिला आता अर्णव सरांसारखा नवरा मिळालाय. तेव्हा मात्र सुप्रिया हो असं बोलते. तर इकडे राकेश प्रेक्षकांनो दूध तयार करत असतो, त्या दुधामध्ये ते काहीतरी मिक्स करतो. आणि आता अंजली मला माफ कर, मन काय करणार ना, तुझी तब्येत खराब करणं हाच तर माझा हेतू आहे, त्याशिवाय माझी इंदोरी जिलेबी इथे कशी येईल.
काही झालं तरी मला माझ्या इंदोरी जिलेबीला इथे बोलवायचं आहे, त्यासाठी मी काहीही करू शकतो. तेव्हा मात्र तिची चांगलीच बोलती बंद झालेली असते. त्याच वेळेला लगेच ईश्वरी अर्णवला म्हणत असते, अर्णव सर का कुणास ठाऊक पण मनात थोडी भीती वाटते. अर्णव बोलतो, काही नाही ग, झोप. तुझ्या मनात भीती, अगं तुझ्या भीतीविषयी माझ्या मनात निर्माण झाली आहे. तू काय करशील रात्रीतून उठून परत नागिन डान्स करू नको. ईश्वरी बोलते, गप्प बसा अर्णव सर. त्यावेळेला तो बोलतो, हो झोपतो. आणि अर्णव काळजी करत असतो. तो म्हणतो, कुणास ठाऊक पण ताईची भीती वाटते, ताईची काळजी वाटते. इकडे मात्र राकेश दुधाचा ग्लास घेऊन त्याच्या रूममध्ये येतो. इकडे अंजली नसतेच. ते बघून राकेशची चिडचिड होते. मोठ्याने अंजली अंजली आवाज देत असतो, पण मग काय, अंजली त्याला कुठेच दिसत नाही. ते बघून त्याला आता भयंकर राग आलेला असतो, भयंकर चिडतो. आणि त्याच वेळेला प्रेक्षकांनो आपण असं बघतोय, इकडे अंजली चक्क ईश्वरीच्या माहेरी आलेली असते. ती मोठ्याने ईश्वरीला हा आवाज देते. ईश्वरीला म्हणते, ईश्वरी ईश्वरी लवकर बाहेर ये. तेव्हा मात्र अर्णवला जाग येते. अर्णव बोलतो, असं का वाटतंय की ताईने आवाज दिलाय? तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, नाही हो, तुम्हाला बहुतेक भास होत असेल. का बरं, शांत झोपा बरं, काळजी करू नका तुम्ही, तुम्ही ताईची खूप काळजी करता. पण अर्णव बोलतो, नाही ग, ताईच हाका मारते असा आवाज आला. आणि परत एकदा प्रेक्षकांनो ईश्वरी अर्णव अरे बाहेर या, मी आले असं ऐकल्यानंतर ईश्वरी बोलते, ताईंचाच आवाज आहे, पण एवढ्या रात्री काय झालं असेल? अर्णवच्या पायाखालची तर जमीनच सरकते प्रेक्षकांनो. आणि हे दोघे आता बाहेर जाऊन बघतात. अर्णव बोलतो, या राकेशने नक्कीच माझ्या ताईला काही केलं तर नसेल ना? लगेच ईश्वरी बोलते, त्या राकेशची एवढी हिंमत नाही की तो अंजली ताईंना काही करेल, तुम्ही काळजीच करू नका, चला बाहेर. आता असं काही असेल तर त्याच्या झिंज्या उपटत त्याला बाहेर पोलिसांच्या ताब्यात देईल. आणि तेवढ्यात ईश्वरी सगळे घरचे खाली आलेले असतात, दरवाजा उघडतात आणि समोर बघतात तर अंजली. आता अंजलीला बघून अर्णव तिला मिठी मारतो, म्हणतो, ताई काय झालं, तू इतक्या रात्री का बरं आली आहेस तू? मी आलो असतो ना, तुला एकटीला यायची काय गरज होती, सांग ना. अंजली बोलते, चिंटू अरे काळजी करू नको, मी तर तुझ्यासोबत इथे राहायला आले ना. आणि लगेच ईश्वरी बोलते, वाव ताई, तुम्ही माझ्या माहेरी राहायला आलात. तेव्हा लगेच अंजली बोलते, का गं चालणार नाही? अगं ईश्वरी बोलते, ताई नक्कीच चालेल. अहो पण एवढ्या रात्री का आलात, असं घरी कोणाला सांगून आलात की नाही? तेव्हा लगेच इकडे अंजली बोलते, नाही ना, घरी सांगून काही आले नाही. तेव्हा आता ती बोलते, राकेश, अगं राकेश घरचे सगळे काळजी करतील ना. राकेश हॉलमध्ये आलेला असतो, इकडे जोरजोरात मोठ्याने आवाज देतो, अंजली कुठेस तू? तेवढ्यात वल्लरी, आकाश, मामा सगळेच बाहेर आलेले असतात. त्यावेळेला वल्लरी विचारते, जावाई बापू अहो काय झालं, काही सांगाल का? अंजलीला का हाका मारताय? अंजली तर रूममध्ये असेल ना? तेव्हा आता राकेश बोलतो, ती माझ्या रूममध्ये नाही आहे म्हणूनच तर हाका मारतोय. मामी तुम्ही नको नको ते प्रश्न आता विचारू नका, अंजलीला शोधा. लगेच आकाश बोलतो, प्लीज एवढे हायपर होऊ नका, एवढे हायपर का होताय तुम्ही? तुम्ही हायपर व्हायची ॲक्च्युली गरज नाही आहे. आता ना इथेच कुठेतरी अंजलीताई असणार, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तेव्हा अर्णव इकडे बोलतो प्रेक्षकांनो अंजलीला, ताई तू एवढ्या रात्री अचानक का आलीस, काही झालंय का? तेव्हा अंजली बोलते, नाही ना, मला खूप थकल्यासारखं वाटत होतं, का कोणाजवळ तरी जावंसं बोलावंसं वाटत होतं. तेव्हा मला ईश्वरीचा चेहरा डोळ्यासमोर आला. तेव्हा म्हटलं नाही ईश्वरी या घरात नाही तर चला आपणच तिकडे जाऊया, म्हणून मी आले.
काका काकू मी इथे राहिले तर चालेल ना? आता मात्र सुप्रिया बोलते, अंजलीताई अहो असं काय बोलताय, हे तुमचंच घर आहे, तुम्हाला काळजी करायची गरज नाही आहे आणि तुम्ही इथे आलात आम्हाला खूप आनंद वाटतोय, तुम्हाला जितके दिवस राहायचं तितके दिवस राहा. ईश्वरी बोलते, अंजलीताई काय झालंय, तुम्ही असं का बोलताय परक्यासारखं? इकडे अंजली बोलते, काही नाही गं, असंच, तू उगाच आता विचार करू नको, खरं सांगू का मला तुझी खूप आठवण येत होती. आणि ती अंजलीला मिठी मारते. मग काय प्रेक्षकांनो, ईश्वरी स्वतःलाच बोलते, अंजलीताईचं नक्कीच काहीतरी झालंय, त्यामुळे त्या बैचेन आहेत. तुम्ही इथे आलात अंजलीताई, असं काय झालंय सांगा ना, माझ्यापासून प्लीज काही लपवू नका. तर प्रेक्षकांनो, इकडे ती आपली ईश्वरी आहे, ती काही सगळ्या गोष्टींच्या मुळाशी गेल्याशिवाय सोडायची नाही. अंजलीताई आता तुम्ही असं का वागताय ते मी शोधून काढणारच. तेवढ्यात मात्र अर्णव बोलतो, मी सिंदूर ताईला बेडरूममध्ये घेऊन जा आणि तुझ्यासोबत तुम्ही दोघी झोपा, मी सुद्धा तिथेच येतो. तेव्हा ईश्वरी बोलते, हो. त्यावेळेस सुप्रिया बोलते, अंजलीताई काही लागलं तर अगदी निसंकोच मनापासून सांगा. अंजलीताई बोलते, हो काकू मी घाबरणार नाही. त्यावेळेस ईश्वरी बोलते, एक काम करताय का मामा, आकाश सगळेच तर काळजीत असतील, अंजलीताई अशा कुठे गेल्या, काय झालं, त्यांना फोन करा आणि सांगून द्या. अर्णव बोलतो, हो मी सांगतो. आकाश इकडे सगळीकडे शोधत असतो. त्यावेळेला आकाश मोठ्याने बोलतो, काय चाललंय तुमचं, काहीतरी चुकीचं आहे असं नाही का वाटत? अंजलीताई अशी जाऊच कशी शकते, तेही तुम्हाला न सांगता. राकेश जीजू तुम्ही होतात कुठे? राकेश जीजू तुम्ही लक्ष ठेवायला पाहिजे ताईवरती. राकेश बोलतो, आकाश शांत हो, तुझी ताई काय करते ना मला काही माहीत नाही, मी जेव्हा रूममध्ये गेलो तेव्हा ती तिथे नव्हती, आता मी काय करणार? आकाश तुझी ताई कोणत्या गोष्टी मला आजकाल सांगून करत नाही आणि मला कळत नाही ती गेली कुठे. आता दादाला उत्तर काय द्यायचं? दादाला समजेल ना तेव्हा तो काय आकांत तांडव करेल मला माहीत नाही. दादानी दिलेली एकही जबाबदारी मी यशस्वीरित्या पार पाडू शकत नाही. त्यांनी मला सांगितलं होतं की ताईवर नीट लक्ष ठेव, तरीसुद्धा मी ताईवर लक्ष का नाही ठेवलं? तेव्हा लगेच मामा बोलतो, आकाश शांत हो बेटा, अजिबात काळजी करू नको. आकाश तू कशाला एवढा आकांत तांडव करतोयस, प्लीज स्वतःला शांत कर. तेव्हा आकाशला खूप वाईट वाटतं. त्याच वेळेला आकाश मोठ्याने बोलतो, प्लीज प्लीज ताईला शोधा, या गोष्टी बंद करा, मला आता दादाला काय उत्तर द्यायचं मला सुचत नाही आहे आणि आता मी काय करू, आता मी दादाला आधी फोन करतो. असं आकाश एकट्याशीच बडबड बडबड करत असतो. आणि मग काय प्रेक्षकांनो, तेव्हा मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं, इकडे अर्णवचा फोन आकाशच्या मोबाईलवर आलेला असतो. आता अर्णव मोठ्याने बोलतो, आकाश ताई इकडे आली. हे ऐकल्यानंतर आकाश बोलतो, काय ताई तिथे काय करतीये, ती कशी काय गेली? लगेच राकेश बोलतो, तिकडे गेली अंजली, कशी काय, ते मला न सांगता? तेव्हा अर्णव बोलतो, त्याला सांगायची तर गरजच नाही. तेव्हा आकाश बोलतो, काय झाले दादा तुला, असं तू का बोलतोयस? आकाश जीजू तुम्ही काळजी करू नका, ताई तिथे आहे, सुखरूप आहे, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तेव्हा राकेश बोलतो, मी जातो तिथे. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, त्यांना सांग इथे यायची काही एक गरज नाही आहे आणि अंजली अगदी मस्त आहे, खुश आहे आणि अंजलीने स्वतः सांगितलंय. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, आकाशने फोन ठेवलेला असतो.
आता राकेशला तो सांगतो की जिजू तिकडे जायची काही गरज नाही. राकेश बोलतो मी जातो तिकडे. तेव्हा आकाश नाही असं बोलतो. तुम्हाला ताईने सांगितलंय की तिकडे येऊ नका, काही एक गरज नाही. असं ऐकल्यानंतर प्रेक्षकांनो राकेशचे मात्र धाबे दणाणलेले असतात. मग काय, राकेश रागात बोलतो अंजलीने मला सांगितले तिकडे येऊ नका. आता अर्णव आकाश हा होच बोलतो, अर्णवने सुद्धा असंच सांगितलंय. मग काय, ताईने सांगितले तुम्ही तिकडे येऊ नका आणि अर्णवने पण असंच म्हटलंय. आता मात्र चांगलीच बोलती बंद झाली ती म्हणजे राकेशची. त्याच वेळेला आपण असं पाहतो राकेश त्याच्या रूममध्ये मोठ्या मोठ्याने ओरडतो. तो म्हणतो सोडणार नाही अंजली मी तुला, अशी का वागलीस तू, अशी वागायची काय गरज होती, तू हे सगळं मुद्दामून केलंयस ना, तिकडे का गेलीस, मला न सांगता इकडून निघून गेलीस. तेव्हा मात्र तो संतापलेला असतो. आता वल्लरी तिकडे येते. वल्लरी राकेशला म्हणते बस झालं, आता काय चाललंय जावाई बापू तुमचं, अहो तुमच्या बायकोला धाकात ठेवू शकत नाही, अहो थोडा विचार करा. राकेश बोलतो तुम्ही काय माझी जखमेवरती मीठ चोळायला आलात का, मुद्दामून हे सगळं बोलताय, बंद करा तुमची नाटकं आणि मला नका सांगू आता मी काय वागायचं आणि काय नाही. वल्लरीला तिथून चक्क तो हाकलून देतो. आता वल्लरीसुद्धा खूप चिडलेली असते आणि मग काय, वल्लरी लगेच मोठ्याने बोलते काय झालंय तुम्हाला, असं का वागलात तुम्ही, प्लीज असं वागून तुम्हाला काय मिळतं, प्लीज अहो थोडा तरी विचार करत जा. मात्र आता इकडे प्रेक्षकांनो राकेशचा संताप मात्र खूप टॉपवर असतो. आता काय इकडे सगळं आता त्यांचं चालू असतं. वल्लरी शेवटी तिथून बाहेर पडलेली असते. ती बोलते काय करायचं ते करा, तुम्हाला आणि तुमचं वागणं मुळात मला कळतच नाही, असं का वागताय मूर्खासारखं, पण एक गोष्ट लक्षात ठेवा जाबाई बापू, तुम्ही जे वागताय ते चक्क चुकीचं आहे. तेव्हा मात्र तो चिडतो आणि प्लीज इथून जा म्हणून त्याला हाकलून देतो वल्लरीला. आता मला तुमच्याशी वादच घालायचा नाही म्हणून वल्लरीसुद्धा तिथून निघून जाते. मग काय प्रेक्षकांनो, इकडे राकेश म्हणत असतो अंजली अंजली तू सगळ्या प्लॅनची माझ्या वाट लावली आहेस, आता मात्र मी तुला सोडणार नाही. तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो, खरोखरच लवकरात लवकर अंजलीच्या समोर राकेशचं खरं सत्य येईल का? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कमेंट करून कळवा आणि असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. उद्या भेटूया परत नवीन एपिसोडच्या नवीन रिव्ह्यूसोबत. तोपर्यंत धन्यवाद.